रस्त्याच्या मध्यभागी अडकलेली केबल टाळण्याच्या प्रयत्नात मोटारसायकल घसरली आणि बाजूने जाणाऱ्या एसटी बसच्या चाकात सापडून निवृत्त शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला. विजयकुमार बाळासो चौगुले, वय 60, yadrav फाटा, ichalkaranji असे मृत शिक्षकाचे नाव आहे. ही घटना काल सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास सांगली नाका ते ichalkaranji मार्गावर आनंद गेस्ट हाऊससमोर घडली. गावभाग पोलिसांनी दिलेली माहिती अशी, विजयकुमार चौगुले हे सेवानिवृत्त शिक्षक एका अकॅडमीत मार्गदर्शनासाठी जात असत. गेल्या वर्षी ते सेवेतून निवृत्त झाले होते. शनिवारी हनुमान जयंती असल्याने त्यांनी सकाळी मंदिरात दर्शन घेऊन डॉक्टरांकडे जाण्याचे ठरवले होते. चौगुले हे मोटारसायकलवरून जात असताना सांगली नाक्यावर रस्त्यावर पडलेल्या केबलमध्ये त्यांच्या दुचाकीचे चाक अडकले. त्यामुळे तोल जाऊन ते रस्त्यावर कोसळले. त्याचवेळी बाजूने भरधाव वेगात येणारी एसटी बस त्यांच्या अंगावरून गेली. बसचे मागील चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी एसटी बस चालक पुंडलिक सदाशिव कुंभार, वय 47, कुंभारवाडा, बोरवडे, तालुका कागल याच्याविरुद्ध गावभाग ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.